राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील श्रीरामपूर रोड लगत असलेल्या दत्त लॉन्स येथे आज रविवारी विवाह समारंभात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. वरपक्ष आणि वधूपक्षातील तरुणांत किरकोळ कारणातून जोरदार हाणामारी झाली. या कारणानं वरपक्षातील 4 ते 5 तरुणांना लग्न मंडपातून थेट रुग्णालयात दाखल करावं लागले. राहुरी तालुक्यातील एका गावातील लग्न समारंभ राहुरी फॅक्टरी येथील दत्त लॉन्स येथे आयोजित करण्यात आला होता. या लग्न समारंभात नगरहून वऱ्हाडी आले होते. या लग्नाची मुलीकडच्या मंडळींकडून जोरदार तयारी सुरू होती. ठरल्याप्रमाणे रविवारी लग्न सोहळा पार पडला. मात्र यावेळी वधू पक्षातील तरुण आणि वर पक्षातील काही तरुण यांच्यात वाद झाला. सुरुवातीला हा वाद किरकोळ होता, पण नंतर या वादाचं रूपांतर हाणामारात झालंय. लग्नाला आलेल्या पाहुण्यांनी हा वाद सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र नगरहून आलेल्या वऱ्हाड्यातील तरुणांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यामुळे हा वाद चिघळला. हा वाद इतका वाढला की लग्न मंडपाला चक्क युद्धाच्या छावणीचं स्वरूप आलं. शाब्दिक बाचाबाची थेट हाणामारी होईपर्यंत पुढे गेली. वधू पक्षातील तरुणांनी वर पक्षातील काही तरुणांना लग्न मंडपातून थेट रुग्णालयात दाखल करेपर्यंत मारहाण केली. वर पक्षातील 4 ते 5 जणांवर राहुरी फॅक्टरीतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.